मित्रांनो, लिव्ह इन रिलेशनशिप म्हणजे नक्की काय? लिव्ह इन रिलेशनशिप या टर्मिनॉलॉजीला समजून घेत असताना आजही अनेकांच्या मनामध्ये अनेक प्रकारचे गैरसमज आहेत. लिव्ह इन रिलेशनशिप नक्की कशाला म्हणलं जातं, हे इंदिरा शर्मा वर्सेस VKV Sharma 2013 साली सुप्रीम कोर्टाच्या जजमेंटमध्ये क्लिअर केलं गेलेलं आहे. माननीय सुप्रीम कोर्टानं 2013 साली या केसचं जजमेंट देत असताना क्लिअरली काही क्रायटेरियाज दिलेले आहेत. जे क्रायटेरियाज सॅटिस्फाय होत असतील तर त्या रिलेशनशिपला लिव्ह इन रिलेशनशिप म्हटलं जातं. मुळातच या केसच्या फॅक्ट्स अशा होत्या की एक अनमॅरिड वुमन, म्हणजे ज्यामध्ये इंदिरा शर्मा ज्या आहेत त्या अनमॅरिड वुमन होत्या आणि त्या जे रिस्पॉन्डंट आहेत त्यांच्याबरोबर 18 वर्षाच्या लाँग रिलेशनशिपमध्ये राहत होत्या. काही कारणाने त्यांची रिलेशनशिप एंड झाल्याच्या नंतर अपिलंट ज्या आहेत इंदिरा शर्मा यांनी Protection of Women from the Domestic Violence Act section 2Fच्या under trial कोर्टामध्ये तक्रार दाखल केलेली होती. परंतु ट्रायल कोर्टने त्यांना त्यांचं जे रिलेशनशिप आहे ते marriage लाईक स्टेटस असणारं रिलेशनशिप नसल्यामुळे त्यांना रिलीफ दिलेला नव्हता आणि म्हणून त्यांनी सुप्रीम कोर्टपर्यंत ही अपील गेलेली होती. सुप्रीम कोर्टनं देखील यामध्ये काही ऑब्झर्वेशन नोंदवलेले आहेत आणि त्यामध्ये सुप्रीम कोर्टनं क्लिअरली सांगितलेलं आहे की जर एक पार्टनर हयात असेल आणि त्याच्याशी घटस्फोट झालेला नसेल आणि अशी व्यक्ती जर दुसऱ्या मॅरिड अथवा अनमॅरिड व्यक्तीबरोबर जर रिलेशनशिपमध्ये राहत असेल तर त्याला लिव्ह इन रिलेशनशिप म्हणता येत नाही. कारण काय, तर या केसमध्ये section 2F of the Domestic Violence Act जो आहे त्यानुसार रिलीफ मागण्यात आलेला होता आणि section 2F of the Domestic Violence ॲक्टची bare language काय म्हणते? Domestic relationship means a relationship between two persons who lives or have at any point of time lived together in shared household when they are related by consanguinity, marriage or through a relationship in the nature of marriage, adoption or are family members living together as joint family. म्हणजेच 2Fच्या अंतर्गत DV ॲक्टच्या अंडर तेव्हाच रिलीफ मागितला जाऊ शकतो जेव्हा ती व्यक्ती या दिलेल्या नात्यांच्या अनुसार जर त्या फॅमिलीचा भाग असेल किंवा एकत्र राहत असेल. पहिलं काय? कॉन्सँग्विनिटी म्हणजेच काय? डिसेंडंट, त्या फॅमिलीमध्ये असणारी डिसेंडंट व्यक्ती किंवा त्या वंशाचा एक भाग म्हणून असणारी व्यक्ती जर त्या कुटुंबाबरोबर किंवा त्या फॅमिली अरेंजमेंटमध्ये ती राहत असेल, लग्न होऊन जर राहत असेल किंवा लग्नासारख्या नात्यातून ती राहत असेल किंवा ॲडॉप्शन किंवा family member living together, joint फॅमिलीचा मेंबर म्हणून ती तिथे राहत असेल तर.
यामध्ये असं म्हणलेलं आहे की relationship in the nature of marriage म्हणजेच जर स्त्री आणि पुरुष एकत्र राहत असतील आणि त्यांच्यामध्ये मॅट्रिमोनियल किंवा marriage रिलेशनशिप नसेल, परंतु marriage रिलेशनशिपचे कॅरेक्टरिस्टिक्स असणारे जर त्यांच्यामध्ये नातं असेल, तर त्याला relationship in the nature of marriage असं म्हणलं जाऊ शकतं. मग तुम्ही म्हणाल, हे कसं शक्य आहे? कारण एखादा अनमॅरिड पुरुष एखाद्या अनमॅरिड स्त्रीबरोबर जर राहत असेल, त्यांच्यामध्ये लाँग टर्म रिलेशनशिप असेल, त्यांच्यामध्ये केअरिंग नेचर असेल, त्यांच्यामध्ये सेक्शुअल रिलेशनशिप इस्टॅब्लिश झालेले असतील, शेअर्ड फायनान्सेस असतील, हाऊसहोल्डच्या ज्या रिस्पॉन्सिबिलिटीज असतील त्या देखील शेअर केल्या जात असतील, तर अशा प्रकारच्या जर गोष्टी त्यांच्यामध्ये होत असतील किंवा त्यांना मुलं झालेली असतील लग्न न होता देखील, परंतु दोघं अनमॅरिड आहेत, तर त्याला म्हटलं जातं relationship in the nature of marriage. आणि याच पॉईंटवरती सुप्रीम कोर्टनं इंदिरा शर्मा यांचा जो दावा आहे तो फेटाळलेला दिसतो. त्यामध्ये सुप्रीम कोर्टनं सरळ सरळ म्हणलेलं आहे की हे relationship in the nature of marriage असं नाही आहे, कारण इंदिरा शर्मा या अनमॅरिड वुमन होत्या आणि त्यांचे जे पार्टनर होते ते मॅरिड होते. मॅरिड पार्टनर आहेत हे त्यांना 18 वर्षाच्या रिलेशनशिपच्या अगदी सुरुवातीच्या काळापासून देखील माहिती होतं. त्यामुळे सुप्रीम कोर्ट इथे म्हणतं की relationship in the nature of marriage म्हणजे काय, की ती जर रिलेशनशिप आहे, जर त्या दोन्ही पार्टनरनं लग्न करायचं ठरवलं तर ते कायदेशीररित्या लग्न करू शकतात. म्हणजेच काय, एक अनमॅरिड व्यक्ती दुसऱ्या अनमॅरिड व्यक्तीबरोबर जर लिव्ह इनमध्ये राहत असेल आणि त्यांनी जर लग्न करण्याचा निर्णय घेतला तर ते लग्न करू शकतात, कारण ते दोघंही कायदेशीररित्या लग्न करण्यासाठी फ्री आहेत. परंतु यातली एखादी व्यक्ती जर मॅरिड असेल, तिचा घटस्फोट झालेला नसेल आणि दुसरी अनमॅरिड असेल, तर त्यांना लग्नाचा निर्णय घेता येत नाही किंवा बाय लॉ त्यांना लग्न करता येत नाही, अनलेस जोपर्यंत त्यांनी पहिल्या मॅरेजमधून divorce घेतलेला नाही आहे. म्हणजे ते relationship in the nature of marriage यासाठी क्वालिफाय होत नाही. आणि याच क्रायटेरियावरती सुप्रीम कोर्टनं त्यांचे ऑब्झर्वेशन नोंदवलेले आहेत. आणि सुप्रीम कोर्ट इथे म्हणतं की लिव्ह इनचा विचार करत असताना durationship of the relationship, share household म्हणजे एकत्र घर त्यांनी शेअर केलेलं आहे का, फायनान्शियल रिसोर्स पुलिंग, त्यांचे जॉईंट बँक अकाउंट, जॉईंट खाती, जॉईंट फायनान्शियल रिस्पॉन्सिबिलिटीज आहेत का, डोमेस्टिक अरेंजमेंट म्हणजे घरगृहस्थी चालवण्यासाठी ते एक दुसऱ्याला कोऑपरेट करून घरगृहस्थी चालवत आहेत का, त्यांच्यामध्ये मेअर सेक्शुअल रिलेशनशिपच्या ऐवजी एक दुसऱ्याबद्दल केअरिंग आणि सपोर्टिव्ह रिलेशनशिप आहे का, त्यांना मुलं आहेत का, त्यांचं सोशल प्रेझेन्स जो आहे ते दोघंजणं पार्टनर म्हणून सोशली एक दुसऱ्याला रिप्रेझेंट करत आहेत का, आणि त्यांचं जे म्युच्युअल कंडक्ट जो आहे एक दुसऱ्याच्या प्रती तो शेअर्ड रिस्पॉन्सिबिलिटीचा कंडक्ट आहे का. एवढे जर क्रायटेरियाज असतील तर त्याला लिव्ह इन रिलेशनशिप म्हटलं जातं. परंतु relationship in the nature of marriage हा क्रायटेरिया सॅटिस्फाय करण्यासाठी दोन्ही पार्टनर यामध्ये अनमॅरिड असणं गरजेचं आहे. म्हणजेच काय, लिव्ह इन रिलेशनशिप हे दोन अनमॅरिड व्यक्तींमध्ये, दोन अनमॅरिड अडल्ट व्यक्तींमध्ये होऊ शकतं जे marriage करण्यासाठी क्वालिफाय असतात. यामध्ये एक जरी व्यक्ती विवाहित असेल, तिचा घटस्फोट झालेला नसेल किंवा तिचा स्पाऊस लिव्हिंग असेल आणि घटस्फोट न होता ती व्यक्ती दुसऱ्या अनमॅरिड व्यक्तीबरोबर किंवा अशा दोन व्यक्ती एक दुसऱ्याबरोबर जर रिलेशनशिपमध्ये राहत असतील, तर त्याला लिव्ह इन रिलेशनशिप म्हणलं जात नाही, त्याला लिव्ह इन रिलेशनशिप म्हणता येत नाही. हे अगदी क्लिअरली इंदिरा शर्मा वर्सेस VKV Sharma या जजमेंटमध्ये 2013 साली सुप्रीम कोर्टनं सांगितलेलं आहे. हा व्हिडिओ लिव्ह इन रिलेशनशिपबद्दलचे असणारे मिसकन्सेप्शन क्लिअर करण्यासाठी बनवलेला आहे. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की सांगा. या जजमेंटबद्दल आणखी डिटेल डिस्कशन हवं असेल तर कमेंटमध्ये कमेंट करून कळवा. व्हिडिओ लाईक करा, या चॅनलची लिंक जी आहे ती शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.